अशा पाच गोष्टी ज्यांची जबाबदारी तुमची नाही. एक. तुमच्या निवडी आणि निर्णय याबद्दल प्रत्येक व्यक्तीला समजावून सांगण्याची जबाबदारी तुमची नाही. त्यांना गोंधळलेले राहू द्या, कारण ज्यांना समजून घ्यायचे आहे ते तुम्ही न सांगताही तुमच्या निवडी आणि निर्णय याचा आदर करतील. आणि ज्यांना समजून घ्यायचे नाही ते लोक तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही समजून घेणार नाहीत. दोन. तुमची योग्यता प्रत्येकाला समजावून सांगण्याची आणि सिद्ध करण्याची जबाबदारी तुमची नाही. कुणी तुम्हाला कमी लेखायचे ठरवले तर तुम्ही काहीही केले तरीही ते लोक कमीच लेखणार. तीन. इतर लोकांच्या आनंदाची जबाबदारी तुमची नाही. त्यांना तसेच नाराज राहू द्या, कारण तुम्ही कुणासाठी कितीही केले तरी कुणीतरी नाराज राहणारच आहे. चार. प्रत्येकच व्यक्तीच्या भावभावनांचे नियोजन करण्याची जबाबदारी तुमची नाही. कुणाला केव्हा कशासाठी काय वाटले ते त्यांना वाटू द्या. तुमच्या सांगण्याने त्यांच्या फिलिंग्स बदलणार नाहीत. पाच. प्रत्येकच व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची एकट्याची नाही. काहींना नाराज राहायचे तर राहू द्या.